हॅलो गाईज, तुमचं स्वागत आहे Smit and Tanaya show चॅनलवर. आज आम्ही आलो आहोत आमच्या गावाला.
आणि आज आम्ही जात आहोत जंगलात काजू, आंबे आणि फणस आणायला. तर आता आम्ही जंगलात जातो आणि दाखवतो आम्ही काय काय मज्जा करतोय. तर फ्रेंड्स, आता आम्ही तुम्हाला दाखवतो आमच्या आजूबाजूला किती झाडं आहेत. तर ह्या साईडला खूप सुंदर सुंदरशी फुल झाडं आहेत आणि ही झाडं मोगऱ्याची आहेत आणि त्या साईडला पण झाडं आहेत, तुम्ही बघू शकता त्या साईडला.
आणि गाईज, येथे ही खूप सुंदर सुंदर झाड आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही बघू शकता इथे किती.
आणि या साईडला पण आहे. इथे कढीपत्ता आहे, फणस आहे, आंबा आहे.
दादा यार, तू ना.
हा.
हा.
आणि इथे पण खूप सारी झाडं आहेत.
पण दादा, हा कुठलं झाड आहे?
इथे कढीपत्ता आहे, ते कढीपत्ता आहे, तो आंबा आहे.
आणि हे? अच्छा.
तर आता आम्ही जातोय,
चला.
चला. तर आता आम्ही जात आहोत काजू आणायला.
तर काय, आता आम्ही जात आहोत वरती.
काय वरती नाही, तिकडे.
अच्छा, तिकडे जायचं आहे आपल्याला आता.
तर चला आता आपण जाऊया. तर फ्रेंड्स, आता आम्ही चाललो आहोत जंगलात.
जंगलात तुम्ही बघू शकता
तर तुम्ही बघू शकता खाली खूप सारी पानं आहेत.
आहे
आता आम्ही जात आहोत.
जंगलात.
इथे खूप सारी झाडं पण आहेत.
तुम्ही बघू शकता की इकडे किती मोठी मोठी आणि छोटी छोटी झाड आहेत.
आणि आता आम्ही तुम्हाला दाखवणार आहे, तिथे एक पाळणा पण आहे. आम्ही इथे बसायला यायचो लहानपणी.
खूप लहान होते.
तर आम्ही तुम्हाला दाखवतो,
या, तो आहे आणि तो आहे
या. आणि आता आम्ही तुम्हाला ते दाखवणार आहे. तर आता आम्ही तिकडे जातो आणि मग तुम्हाला भेटतो.
आणि तो खूप तर
तर फ्रेंड्स, इथे छोटस एक जांभळाचं झाड आहे. इथे वरती पण एक मोठं जांभळाचं झाड आहे आणि इथे आजूबाजूला खूप सारे आंब्याची पण झाड आहेत. इथे खूप दरवर्षी जांभळे येतात, आंबे येतात, आम्ही खूप खातो ते.
आणि काय,
आता चला, नाही नाही चालू आहे.
आता आम्ही तुम्हाला दाखवतो पाळणा.
तर आता आम्ही तुम्हाला पाळणा दाखवतो फ्रेंड.
तर गाईस, हा आहे तो पाळणा.
हा आहे तो पाळणा फ्रेंड. आम्ही इथे लहानपणी यायचो.
आणि तुम्ही बघू शकता, हा आहे तो पाळणा. ना स्मित दादा?
बस तू पण बस.
तर गाईस, मीही बसत आहे.
ये
हॅलो, हाय. मला पण
हाय हाय.
हाय गाईस.
तर चला आता आपण जाऊ काजू तोडायला. तर चला.
हा,
तर फ्रेंड्स, आता आम्ही फायनली आले आहोत काजूच्या झाडाच्या खाली. तर आता बघू आम्हाला किती झाडं भेटत आहेत. तर चला
तर जाऊया आता काजू तोडायला.
आता आम्हाला बघू की अरे
आता आम्ही जाणार आहोत काजू तोडायला.
तर तन्याला खूप अडचण होते चालायला. हळूहळू आरामशीर.
तर गाईस, आता मी पप्पा ऐका ना, होय.
चला. जा मग.
हे चांगले वाले
खरंच भेटले तन्याला.
बरोबर भेटला. हे जमा करू.
चांगले वाले घ्या ना, हे वाले लय घाण.
हा, ते काढतो मी, तू जमा करून आण. पिशवी आणले का?
अरे नाही, मग तेच बोलू तुम्हाला, पिशवी घेऊ का?
अरे खाली करून घ्यायची होती ना.
हा, मला माझी पॉकेट आहे ना, त्याच्यात टाक.
हा, टाक. ते काढ पडू, समोरचं काढते ते. काढून टाकायचं.
ते कशाला काढू?
अरे ते काढायचं असतं. कॉल आला तर लपडा होईल ना.
हा?
कॉल नको या ना फक्त.
तुम्ही
तर गाईज, मला भेटलेला आहे काजूचं फळ सुद्धा आणि बी सुद्धा, तुम्ही बघू शकता.
हे सेम टू सेम ice cream सारखं दिसतं ना.
हा. ए, ए, ए. तर गाईज, आता आम्ही झाडावरून चढून हे हे घातले का, हे काजू काढलेले आहेत. आणि मला हे काजू नाही, मला तर हे पण नुसतं कुल्फी वाटते, का की येल्लो येल्लो आणि स्टिक पण आहे ह्याला पकडायला. ए, ए. तर गाईज, मला तर काजू खूप आवडतात आणि आपण काजूची भाजीही बनवू शकतो, ती पण मला खूप आवडते. तर चला.
काय बोलू इथे? आणि इथे खूप सारी काजूची झाडं आहेत, तुम्ही बघू शकता. आणि आता तन्या इकडे काजूचे बिया शोधत पण आहेत. तर आता आम्ही दाखवतो तुम्हाला किती आम्ही काजू कलेक्ट जमवले. तर फ्रेंड्स, आता आम्हाला इकडे भेटलेला आहे फणस. म्हणजे
पण आता आम्ही याला काढू नाही शकत, का की हा अजून पिकला नाहीये.
पण फ्रेंड्स, तुम्ही लवकर आमच्याकडे या. आम्ही अजून भरपूर इथे कलेक्ट आमच्या जमा करून ठेवलेत आमच्या घरी. तर तुम्ही आमच्या घरी लवकर या खायला. तुम्ही बघू शकता इकडे फणस आलेला आहे, म्हणजे जॅक फ्रूट.
तर तुम्ही
जर कुणाला पण जॅकफ्रूट आवडत असेल तर प्लीज कमेंटमध्ये सांगा की तू, आणि ज्यांना दुसरा फ्रूट आवडतंय तर प्लीज कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कुठला फ्रूट आवडतोय.
कमेंटमध्ये बोला कुठला फ्रूट आवडतो.
तर फ्रेंड्स, आता आम्हाला इकडे एक आंबा दिसलेला आहे पिकलेला. तुम्हाला दिसत नसेल तर मी तुम्हाला झूम करून दाखवतो. तो बघा तिकडे आहे. आणि आता आम्हाला अजून भरपूर असे आंबे भेटणार नाही, तर आता आम्ही तुम्हाला भरपूर आंबे कलेक्ट करून भेटतो.
तर गाईस, आता माझा दादा काजूच्या झाडावर काजू पकडायला हा
काढायला.
काढायला.
काढायला चालला आहे, तुम्ही बघू शकता.
तर फ्रेंड हाय.
हाय दादू.
तर आता मी काजू काढायला चढत आहे वरती. मला जास्त चढायला नाही, मी पहिल्यांदा चढतोय फ्रेंड्स काजू झाडावर. फ्रेंड, मला तर चढायला नाही येणार ना, मी खाली उतरतोय. बंद कर.
तर गाईस, आता आमच्या फायनली काजू काढून झालेले आहेत.
आणि आता आम्ही तुम्हाला घरी जाऊन दाखवतो की आम्ही केवढे काजू आणि फणस काढले.
चला आता जाऊया.
आणि तुम्ही सर्वजण आमच्या घरी नक्की या. आम्ही तुम्हाला पण खायला देणार काजू, फणस, आंबे. आता तर आम्ही आंबे पण काढायला जाणार नाही, तर आम्ही आता दाखवतो आम्ही किती किती आंबे काढतोय.
तर फ्रेंड्स, आता फायनली आम्ही चाललो आहोत घरी. तर चला, खूप ऊन आहे.
मी तर कंटाळली आहे उन्हातून.
आणि एवढ्या बघू शकता, इथे केवढं मोठं जांभळीचं झाड आहे. तुम्ही बघा वरती, ते बघा वरती, खूप मोठं आहे ना? पण अजून तरी त्याच्यावर जांभळं तर दिसत नाहीत. तर फ्रेंड्स, माझ्याकडे तर फ्रेंड्स, ही सर्व झाडं आमच्या घराच्या आजूबाजूला लावलेली आहेत. तर आम्हाला खूप छान वाटतंय की ज्यांनी कुणी पण ही झाडं आमच्या आजूबाजूला लावले असेल. बघू शकता, आम्ही केवढे सारी करवंद काढलेली आहेत. आम्ही अजून पण काढू, पण आता आम्ही घरी जातो आणि दाखवतो की आम्ही अजून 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 काय काय काढलंय. तर आता आम्ही घरी जातो आणि मग तुम्हाला भेटतो. चला तर चला फ्रेंड्स, आता आपण जाऊया घरी आमच्या. हे करवंदाचं झाड आहे. ज्यांना कुणाही करवंद आवडत आहेत, प्लीज आम्हाला कमेंट करून सांगा. तर चला, आता आपण जाऊया.
ए दादू, पटकन ये. इकडे खूप सारे आंबे पडलेले आहेत.
हा, मी येतो येतो. चला, आता आपण आंबे काढायला जाऊया.
तर गाईस, चला, इथे खूप सारे आंबे पडलेले आहेत.
इथे काल पाऊस आलेला ना, तर खूप वारा आलेला आणि तेव्हा खूप सारे आंबे पडलेले इकडे.
गाईस, मी आधी तुम्हाला दाखवते की इथे किती सारे आंबे पडलेले आहेत. तुम्ही बघू शकता. या आतमध्ये खूप सारे आंबे.
ओ वाव, बघा किती सारे आंबे पडलेले आहे. इथे खूप सारी आंब्याची पण झाड आहेत. आम्ही इथे रोज आंबे तोडून खातो.
तर गाईस, तुम्ही बघू शकता.
तर तुम्ही बघू शकता काय, हे बघा आंबा.
अरे, माझा आंबाच पडला. तुम्ही बघू शकता, हा आहे आंबा.
आणि इथे तुम्ही बघू शकता खूप सारे आंबे आहेत. आणि इथे पण बघा, इकडे आहे बघा, इथे केवढे आंबे पडलेले आहेत.
तर गाईस, मी तर आंबे आता जमे नाही. मला आंबे खायला आज खूप आवडतं आणि आंब्याने आपण खूप काय काय बनवू शकतो. तर चला आपण.
तर इथे पुढे आम्ही तुम्हाला दाखवतो अजून कुठे आहे. तर हे बघा, इकडे केवढे आंबे पडलेले आहेत.
ओ, इथे तर ह्याच्यापेक्षा खूप सारे आंबे पडलेले आहेत.
तर आता आम्ही हे सगळे जमा करणार आणि घरी जाऊन तुम्हाला दाखवतो. तर चला, आता जमा करा आंबे.
मला तर आंबे खूप आवडतात आणि मी खूप सारे जमा करणार आहे.
तर आता आम्ही हे एका साईडला कलेक्ट जमा करून ठेवतो आणि मग तुम्हाला घरी भेटतो.
तर चला गाईस,
तर अजून
पटकन पटकन.
स्टॉप केलं. तर फ्रेंड्स बघा, आम्ही केवढे आंबे कलेक्ट केले, तुम्ही बघू शकता. तर अजून आंबे पण आहे, आम्ही ते सर्व सर्व आंबे कलेक्ट करणार, जमा करणार.
दादू, एक
तर अजून आंबे आपण शोधूया आणि आम्ही
तर गाईस, इथे खूप सारे आंबे पडलेले आहेत आणि आम्ही कन्फ्युज होत आहोत, आम्ही कुठले आंबे घेऊ ते बघू शकता.
नक्की तिकडले घेऊ की इकडले घेऊ?
मी तर खूप सारे कन्फ्युज झालेले आहे. मी पण इकडे बघते. खराब आहे.
तर फ्रेंड्स, आता आम्ही हे सगळे आंबे घरी जाऊन ठेवतो आणि दाखवतो आम्ही आज काय काय कलेक्ट केलं.
हा.
तर फ्रेंड्स, आता आम्ही फायनली आलेलो आहोत घरी.
घरी.
तर आणि आता आम्ही दाखवणार आहोत, ही आहे आमची आजी. आजी हाय का? तर आता आम्ही आजीला दाखवणार आहोत की आम्ही काय काय जमा केलंय.
आणि हा आहे आमचा दादा. हा आहे आमचा दादा.
आणि हा आहे आमचा दादा.
आई.
हाय.
तर या आता आम्ही दाखवतो काय काय जमा केलं.
तर गाईस,
तर फ्रेंड्स, आता तुम्हाला आम्ही दाखवतोय की आम्ही काय काय अजून जमा केलंय. हे इथे आम्ही केले आहेत काजू.
तर आम्ही आणलेले आहेत काजूच्या काही काजू आणि आमच्या ते काजूचं फळ असतं आणि काजू हे कुल्फीही जमा केलेली आहे.
हे बघा, आम्ही केवढे सारे काजू जमा केलेले आहेत. आणि इथे आहेत आंबे खूप सारे.
आणि हे तुम्ही बघू शकता की इथे खूप सारे आंबे आणि इथे आहे आणि इथे आहे फणस.
हे बघा, आणि इथे पण आहे फणस.
आम्ही बोललो ना त्यांना की उन्हा फणस खायचा, त्यांना इथे बोला की त्यांना कुठला फ्रूट आवडतो.
फणस आवडतं त्यांनी कमेंटमध्ये सांगा फणस आवडतं. आणि जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल
आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सुद्धा करा आणि
आणि ज्याला कुणाला
बेल आयकॉनची बेल वाजवायला विसरू नका.
विसरू नका.
आणि बाय बाय.
तोपर्यंत बाय बाय.